कडून शंभर रुपये आलेले आहेत. पुन्हा एकदा नितीननी चष्मा काढावा अशी मागणी येते मागून. चष्मा काढा, तुम्हाला बॉल दिसेल. धाव मिळते, धावसंख्या होते ती नऊ. काय सर, नो बॉल आहे का? No ball, okay. No ball घेतला सागर. धावसंख्या होते ती नऊ. यानंतरचा चेंडू जाईल फ्री हिटसाठी. यानंतरचा चेंडू आहे फ्री हिटसाठी. पाहूया काय करतोय. सुरेख फटका, काय फटका सजवला आणि चेंडू जातोय सीमारेषे पार. षटकार, सहा धावा. मगाशी असा षटकार मारलेला. आणि कर्णवडी संघाचा जोश बघा, कर्णवडी बी संघाचे जे खेळाडू आहेत त्यांनी एक चांगल्या प्रकारचा जोश दाखवताना दिसत आहेत. सर्व लिजेंड खेळाडू आहेत. अमित काका, अमित काका यांचाही चांगल्या पद्धतीचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतो या आपल्या कर्णवडी बी संघाला सपोर्ट करताना. आणि कर्णवडी ए आणि कर्णवडी बी दोन्ही एकाच गावातले संघ आहेत, परंतु सामना कसा खेळावा हे यांच्याकडून शिकावं, कारण प्रत्येक सामन्यात मात्र ते कुठेतरी टफ फाईट करताना दिसत आहेत. प्रत्येक चेंडूवर मात्र एक इंडिया पाकिस्तानची मॅच आहे असा भास करून देत आहेत. गावातल्या गावातले संघ असले तरी सामना मात्र तितकाच टफ झाला पाहिजे हा हेतू मात्र त्यांचा नक्कीच साध्य होतोय. पुढचा चेंडू चांगला कट होतोय, पाहूया झेल होते का. आणि आता मात्र बाद होतोय तो प्रफुल. एक मोठा फटका खेळतोय आणि प्रफुल मात्र बाद होतोय. प्रफुलला परतावं लागतंय पॅव्हेलियन मध्ये आणि आता मात्र प्रफुलची जागा घेण्यासाठी जातात ते प्रकाश. पाहूया आपल्या फलंदाजीच्या जोरावर काही प्रकाश पाडतात का मैदानात असे प्रकाश. कुणाल खरोसे कृपया मोबाईल द्यायचा आहे. दिलीप जाधव यांच्या माध्यमातून मात्र जी गोलंदाजी केली होती नितीन पवार यांनी, त्यांना शंभर रुपये गुगल पे झालेले आहेत. सामना झाल्यावर त्यांनी चेक करायचे. खोलवर टप्प्याचा चेंडू, काय चेंडू हाताळला, यॉर्कर पद्धतीचा चेंडू प्रकाश यांच्या मात्र कुठेतरी अंधारात नेलं जातंय प्रकाश यांना आणि एक धाव मात्र वाचवण्यात येते आणि खोलवर टप्प्याचा चेंडू टाकून मात्र प्रकाशला कुठेतरी बीट करतोय. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू होता, एक धाव मात्र रोखू शकत नाही. एका धावेने धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते ती सोळा. सोळा.
कधीही ओ काय short सजवलाय, काय short सजवलाय प्रकाश यांच्या माध्यमातून. चेंडू जातोय सीमारेषेपार, चौका. या short वर मी एकच सांगू शकतो, खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असतो आणि समोरचा खरंच कमजोर समजतोय आणि समोरचा कमजोर समजत असताना मात्र सामर्थ्य दाखवतोय तो प्रकाश. अतिशय चांगला फटका, माफ करा, किशोरच्या माध्यमातून. किशोरचं कमबॅक होत आहे, नक्कीच कमबॅक होत आहे. कुठेतरी short पिच पद्धतीचा चेंडू टाकतोय आणि चेंडू मात्र निर्धाव टाकण्यात यशस्वी होतोय. दरम्यान दुसरं षटक संपतंय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर मात्र धावसंख्या होते ती वीस. बोला, वीसच आहेत, वीसच आहेत. ओके, वीस आहेत, वीस आहेत सर, वीस आहेत. धावसंख्या होते ती वीस. चांगले गुणलेखक आपल्याला पाहायला मिळतात सागर माजुसे यांच्या माध्यमातून. जाऊया पुढचा चेंडू अमोलचा. अमोल एक तडाखेबाज गोलंदाज आहे. अमोलला मारा करतील ते प्रकाश. मार रे ह्याला मार असे बोलतायत अमित काका. पुन्हा एकदा मोठा फटका पाहूया, झेल होतोय का? अतिशय चांगला फटका मारतोय, एक धाव रोखू शकत नाही. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, चांगला थ्रो येतोय आणि दुसऱ्या धावेला मात्र दोन धावा मिळवतोय. चांगली रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळते किशोरच्या माध्यमातून. किशोर आणि प्रकाश थोडस कुठेतरी चांगल्या प्रकारची रनिंग करताना दिसत आहेत आणि दोन धावा मात्र चोरट्या पद्धतीने चोरतायत ते अमोलच्या गोलंदाजीवर. पुन्हा एकदा प्रकाश, सुरेख चेंडू, अतिशय चांगला चेंडू आणि निर्धाव चेंडू. निर्धाव चेंडू टाकण्यात मात्र यशस्वी होतोय तो हा अमोल.
ओ, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आणि आता मात्र चोरटी धाव घेतोय तो किशोर. किशोर एकच सांगतोय, घबरा के पीछे हटे ऐसे हम नहीं, कोशिश करके हारे तो कोई गम नहीं. आणि यांची कोशिश मात्र नेहमीच चांगली ठरते आणि चांगल्या प्रयत्नांना नक्कीच यश येतात. पाहूया पुढच्या दुसऱ्या इनिंगमध्ये काय होत आहे. शेवटचा चेंडू असावा या सामन्यातला, माफ करा तीन चेंडू आहेत अजून. सुरेख चेंडू, पंचांकडे दाब माग दाद मागताना क्षेत्ररक्षक आणि आता मात्र पंच बाद करतायत किशोरला. आता मात्र किशोरची जागा घेण्यासाठी जात आहेत ते दीपक. पाहूया दीपक आपली ज्योत लावून येत आहेत का या सामन्यामध्ये. दोन चेंडूवर किती षटकार मारतायत दीपक. धावसंख्या होते ती धावसंख्या होते ती तेवीस. ओ सुरेख फटका, खोलवर टप्प्याचा चेंडू मात्र एका धावेवर निभावतायत आणि एका धावेने पुन्हा एकदा धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती चोवीस. अतिशय चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. एक चांगला मार अशी मागणी येते पॅव्हेलियन मधून प्रेक्षकांची. अमोल, सुरेख चेंडू आणि आता मात्र प्रकाश दादा पुन्हा एकदा निर्धाव चेंडू टाकताना दिसत आहेत आणि धावचीत होत आहेत आपल्याच फलंदाजीवर. जिंकण्यासाठी मात्र पंचवीस धावांची गरज असताना कर्नवडी बी संघ यांनी लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे आणि कर्नवडी ए संघ आपली सलामीची जोडी मैदानात पाठवायची.
ए सिद्धे, पाणी दे ना.
यानंतरचं धावतं समालोचन मात्र करतील आमचे मित्र अनिल सर.
धन्यवाद सिद्धेश. चालू असलेला क्वालिफायर राऊंडचा सामना, सेमीफायनल क्वालिफायर राऊंडचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. कर्नवडी झुंजार कर्नवडी ए विरुद्ध झुंजार कर्नवडी बी. झुंजार कर्नवडी बी संघाने नान प्रथम फलंदाजी करून चोवीस धावा चोवीस धावा केल्यात आणि पंचवीस धावांचं आव्हान उभं केलं आहे ते झुंजार कर्नवडी ए साठी. आता मात्र पाहावं लागेल, सलामीची जोडी मात्र आपल्याला पाहायला मिळते अमोल आणि स्वप्नील. स्वप्नीलनी मगाशी एक चांगला झेल सोडला होता आणि त्या झेलाच्या रूपांतर सहा धावेमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आता मात्र वैयक्तिक पहिला आणि सांघिक पहिलं षटक अभि. यानंतर होणारा सामना आंबेशिवतर वाडेश्वर आंबेशिवतर विरुद्ध आर के सी सी. दोन्ही संघाच्या संघ नायकांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे. वैयक्तिक पहिलं सांघिक पहिलं पहिल्या षटकातील पहिला चेंडू घेऊन मार्गस्थ होतोय अभि. पहिला चेंडू हाफी बॅट चेंडू चेंडू मात्र खाली बसतोय, बॅटचा आणि चेंडूचा काही संपर्क येत नाही. दरम्यान एक धाव बाईकच्या स्वरूपामध्ये पूर्ण केली जाते, दुसरी धाव देखील पूर्ण होते. दोन धावेने मात्र इथं स संघाचं मात्र खातं खोल खोललं जात आहे बाईकच्या स्वरूपामध्ये. अभि मगाशी देखील अभिने चांगली गोलंदाजी केली होती, एक सलामीचे गोलंदाज. षटकातला दुसरा चेंडू घेऊन पहिल्या चेंडूमध्येवरती दिनूकडून मोठी चूक घडली होती आणि त्याचं रूपांतर दोन धावामध्ये झालं. षटकातला दुसरा चेंडू फुल अतिशय चांगला चेंडू म्हणावा लागेल. चेंडू बाईकच्या स्वरूपामध्ये दोन धावा मिळतात, दोन धावांनी धावसंख्या वाढते, धावसंख्या पोहोचली चार या धावसंख्येवरती. अतिशय चांगली गोलंदाजी हाताळली जाते अभिच्या माध्यमातून, मात्र यष्टीरक्षकाचे तेवढे योगदान मात्र मिळत नाही. थोडासा नाराज होतोय अभि. चांगला लाईन लेन टप्पा वेग यांच्या माध्यमातून गोलंदाजी करतोय. पुन्हा एकदा षटकातला पुढचा चेंडू फुलटॉस चेंडू, चेंडूचं रूप हलकेकडे लेग साईडला एक धाव तर पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथं धावचीची संधी निर्माण होते, पाहावं लागेल आणि इथं धावचीची संधी माझी दवडली जाते आणि दरम्यान दोन धावा मिळतात, दोन धावेने धावसंख्या वाढते. थोडंसं क्षेत्ररक्षण तेवढं चांगलं म्हणावं लागेल. वय जरी जास्त झालं असतं असेल तरी क्षेत्ररक्षण तेवढं चांगलं म्हणावं, मला वाटतं आर्मीमध्ये असतील त्यामुळे त्यांचा फिटनेस जो आहे तो फिटनेस चांगला आहे. रिटायर्ड
दोघं आर्मीमध्ये ते भातातलं पण.
दोघंही मला वाटतंय सं दीपक पवार आणि अमित पवार दोघंही भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत आहेत. आणि हा चेंडू मात्र फटका जातोय घोषित क्षेत्रामध्ये दोन धावेसाठी. दोन धावांमध्ये धावसंख्या वाढते. धावसंख्या पोहोचते ती आठ या धावसंख्येवरती. चार चेंडू झाले असताना आठ धावा, दोनशेचा स्ट्राईक रेटने धावा जमा केल्यात त्या अमोल आणि स्वप्नीलने.
R K C C toss win bowling.
इकडून समजतं एका ठिकाणी सुभेदार उभे केल्यात आणि एका ठिकाणी हवालदार उभे केलेत भारतीय सैन्य दलातले. आणि जर बी टीम हारली तर नक्कीच फायरिंग त्यांच्यावर होणार आहे. पहिली फायरिंग मला दिनूवरती होणार आहे. षटकातला पुढचा चेंडू इकडून सिद्धेश सांगतो राकेश मालुसरे आणि कुणाल खरोसे हे सैन्य दलात का? हा, सैन्य दलात भरती होणार होते,
R K C C आणि आंबे मध्ये R K C C toss win bowling.
परंतु काही कारणास्तव त्यांना वाटलं नको, एवढं अवघड क्षेत्र आपल्याला जमणार नाही असं सिद्धेश सांगतोय. त्यांनी माघार पत्करली. दरम्यान धावसंख्या पोहोचते ती सागर किती झाली? दहा. जिंकण्यासाठी अजून देखील पंधरा धावांची आवश्यकता आहे. पहिलं षटक दरम्यान चालू असताना आर के सी सी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. षटकातला पुढचा चेंडू अभि, अतिशय चांगला चेंडू आणि यष्ट्या उद्ध्वस्त केले आहेत. अमोलचं फर्निचर डिस्ट्रॉय केलंय आणि अमोलला मात्र माघारी परतवलं परतवलंय. अतिशय चांगली गोलंदाजी, यॉर्कर पद्धतीचा चेंडू, अतिशय चांगला चेंडू हाताळला गेला अभिच्या माध्यमातून आणि फर्निचर डिस्ट्रॉय केलं. आणि इथं मात्र पहिला धक्का बसतोय दहा या धावेवरती. पहिलं षटक मात्र समाप्त होत आहे. अजून देखील सहा चेंडू आणि पंधरा धावांची आवश्यकता आहे. बारा बारा चेंडू आणि पंधरा धावा. मला वाटते बी संघ जो आहे तो दिनू आणि प्रफुलची विकेट पडल्यानंतर मात्र धावसंख्या मोठी उभारण्यात अपयशी ठरला, नाहीतर नक्कीच त्यांनी चांगल्या प्रकारे लढत दिली असती. पहिल्या षटकामध्ये दहा धावा दिल्यात आणि अमोल सारखा खेळाडू देखील माघारी परतवलाय. ते जर दिनूसारख्या यष्टीरक्षकाची चांगली मदत मिळाली असती तर या धावा सहा ते सहा धावापर्यंत धावसंख्या रोखता आली असती. आता मात्र स्वतः दिनू वैयक्तिक पहिलं, सांघिक दुसरं षटक घेऊन दिनेश आणि अमोलच्या बाद झाल्यानंतर येतो Ranjit. स्वप्नील मात्र डावखुरा फलंदाज अजून देखील मैदानावर आहे. सूर गवसणं गरजेचं आहे.
स्वप्नील देखील आयकॉन प्लेअर म्हणून पारमा विकास शेठ इलेव्हन पारमाची यांच्याकडून खेळलेला हा खेळाडू प्रीमियर लीगमध्ये. हा फटका मात्र फसतोय. चेंडू फुलटॉस होता, चेंडूचा काही समाचार घेता आला नाही. चेंडू मात्र निर्धाव जातोय. धावसंख्या मात्र स्थिरावते. धावसंख्येमध्ये कोणताही बदल होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. दरम्यान पुन्हा एकदा दिनू डावखुरा गोलंदाज, डावखुरा फलंदाजासाठी पडल्यानंतर चेंडूमध्ये उसळी घेतोय. परफ्यूम डिलिव्हरी ज्याला म्हणतात, नाकाजवळून कानाजवळून जातोय. एक चेंडूचा वास दिला जातो म्हणून त्याला परफ्यूम डिलिव्हरी म्हणतात. चेंडूला एक वेगळ्या प्रकारचा वास असतो आणि हा चेंडू नाकाजवळून आणि कानाजवळून गेला म्हणून त्याला परफ्यूम डिलिव्हरी म्हटलं जातं. या चेंडूला ती परफ्यूम डिलिव्हरीमध्ये सादर केली जाते दिनूच्या माध्यमातून. षटकातला पुढचा चेंडू घेऊन दिनू पुन्हा एकदा दिनेश. हा चेंडू चांगला चेंडू, यॉर्कर लेनचा चेंडू, चेंडू बॅ पायचा वेध घेऊन जातोय दोन धावांसाठी. दोन धावणे धावसंख्या वाढते, धावसंख्या पोहोचते ती
धावसंख्या किती? बारा ना?
चौदा ना बारा.
बारा पहिला लास्ट बॉल आउट झाला ना तो, पहिल्या बॉलला दहा होते.
तीन चेंडूमध्ये फक्त दोन धावा दिल्या आहेत. षटकातला पुढचा चेंडू दिनेशचा आणि हा चेंडू पंचांनी नो घोषित केला आहे. पंच थ्रोचा नो घोषित करतायत. धावसंख्या पोहोचते ती चौदा या धावसंख्येवरती. आता मात्र रणजित. षटकातला पुढचा चेंडू रणजितचा, रणजितसाठी दिनूचा फुलटॉस चेंडू, चेंडू मात्र जातोय डिक्लर झोनमध्ये. दोन धावा मिळत आहेत. दोन धावणे मात्र धावसंख्या वाढते. धावसंख्या पोहोचते ती सोळा या धावसंख्येवरती.
किती बॉल झाले हो?
मारून रन कमी निघाल्यात, मात्र बाईकच्या स्वरूपामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त धावा मिळाल्या असतील.
किती बॉल झाले? पाच बॉल.
वेगवान गोलंदाजी पाहायला मिळते आपल्या दोघांना, अभिकडून आणि दिनेशकडून. षटकातला पुढचा चेंडू दिनेशचा पुन्हा एकदा. हा मात्र चेंडू हलके कटवला ऑफ साईडला, तिथं मात्र क्षेत्ररक्षण मला वाटतंय चांगल्या प्रकारे होत आहे. आणि एक धावे मध्ये संदीप आहे तिथं, संदीपच ना, संदीपच ना त्यांचं नाव, संदीप यांचं चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं. एक धावेवरती समाधान मानवतं. एक धावणे मात्र धावसंख्या वाढते. धावसंख्या पोहोचली सतरा या धावसंख्येवरती.
अतिशय चांगली बी संघ असला म्हणून काय झाला, परंतु लढत देणार, शेवटच्या चेंडूपर्यंत आम्ही लढत देणार हे दाखवून देत आहे. षटकातला पुढचा चेंडू पुन्हा एकदा दिनेश, दिनेश मारा करतोय स्वप्नीलसाठी. हा मात्र चेंडू उंच फिरकावून दिला, चेंडू जातोय सीमा रेषा पार येतोय, खणखणीत षटकार. आता मात्र खरपूस समाचार घेतला स्वप्नीलनी. माझ्या डोक्यावरून सिक्स मारला, मी देखील सिक्स मारणार, दाखवून दिला आणि सहा धावांनी धावसंख्या पोहोचते ती
दोन रन पाहिजे, दोन.
तेवीस. जिंकण्यासाठी अजून देखील दोन धावांची आवश्यकता आहे. आता मात्र पाहावं लागेल तिसरं षटक कोणाच्या हातामध्ये सोपवलं जात आहे ते. दरम्यान षट रिव्हर्सिप मला वाटतं खेळण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न मात्र फसतोय.
Match win.
No दिला, नो चेंडू दिला आणि इथं मात्र दोन धावा मिळत आणि बी संघ मात्र इथं पराभूत होतोय. पराभूत संघाचं कौतुक आणि जिंकलेल्या संघाचं देखील अभिनंदन.